भारत माता की जय. जय श्रीराम, जय गोमाता. आपण बघू शकतो, आमचे बंधू आहेत, गोप्रेमी बंधू आहेत. त्यांचा मला 2 दिवस अगोदर फोन आला की त्यांना आपल्या गोमातेच्या चाऱ्यासाठी त्यांना मदत करायची आहे. त्यांनी अगोदर मला सांगितलं किती पैसे पाठवू. मी त्यांना एकच सांगितलं की मला पैसे वगैरे नको, मला फक्त चारा आणून द्या. त्यांनी त्या गोष्टीचा मान ठेवला व त्या ठिकाणी त्यांनी त्या दिवशी म्हणजे 2 दिवसात त्यांनी मला चारा या ठिकाणी केळीच्या पानं उपलब्ध करून दिले. मग त्यांना याच्या मागचं रहस्य विचारलं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की त्यांच्या लहान मुलीची तब्येत बरी नव्हती व त्यांच्या आईची तब्येत बरी नव्हती. आणि कलियुगामध्ये गोमातेच्या सेवेचे एवढं मोठं पुण्य आहे की तुमच्या घरामध्ये आलेली जेवढी संकट आहे ती सर्व संकट टळून जातात. आणि आज ते मी बघू शकतो या ठिकाणी त्यांच्या मातोश्री सुद्धा आहे आणि त्यांची कन्या सुद्धा या ठिकाणी. मी सर्वांना हीच प्रार्थना करतो, आपल्या आसपासच्या गोशाळेमध्ये आपण चारा द्या, जेणेकरून गोमाता सेवेचे पुण्य एवढं अनंत आहे की त्याची कुठे गणना होऊ शकत नाही. मी पुनश्च तुम्हाला प्रार्थना करतो की आम्हाला पैसे न देता फक्त आम्हाला चारा द्या, कारण गायची सेवा करण्याचं पुण्य खूप मोठं आहे. मी धन्यवाद देतो आपल्या संपूर्ण परिवाराचं, हृदयापासून आभार मानतो की तुम्ही एवढं मोठं कार्य केलं. जय श्रीराम, जय गोमाता. बोला गौ माता की जय श्रीराम.
जय. जय श्रीराम.
धन्यवाद सर.